अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिल्हा संयोजक यशवंत डांगे यांचा काँग्रेस उमेदवार बाळासाहेब मांगुळकर यांना जाहीर पाठिंबा. यशवंत आणि राजेंद्र डांगे यांची हकालपट्टीची मागणी. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. यात यवतमाळ येथे महाविकास आघाडी काँग्रेसकडून बाळासाहेब मांगुळकर हे उमेदवार म्हणून, तर महायुतीकडून भाजपचे मदन येरावार हे उमेदवार आहेत. परंतु ऐन निवडणुकीपूर्वी संघ परिवारातील मतभेद समोर आले असून यवतमाळ विधानसभेमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जिल्हा संयोजक यशवंत राजेंद्र डांगे यांनी काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब मांगुळकर यांना एक मागणीपत्राच्या माध्यमातून जाहीर पाठिंबाच दिला आहे. बाळासाहेब मांगुळकर यांना आताच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. यवतमाळ विधानसभेत प्रत्येक निवडणुकीत मदन येरावार यांच्या विरोधात यशवंत डांगे यांचे वडील राजेंद्र डांगे हे काम करतात. त्यामुळेच यापूर्वीही पारवेकर यांच्या लढतीत मदन येरावार पराभूत झाले होते. या निवडणुकीत सुद्धा डांगे पिता-पुत्र आणि त्यांचे साथीदार सतत भाजप उमेदवार मदन येरावार यांच्या विरुद्ध काम करत आहेत. निवडणूक सुरू होण्यापूर्वीच पितापुत्र डांगे व कंपूने विरोधकांशी संगनमत करून मदन येरावार विरुद्ध अपप्रचाराला सुरुवात केली होती. आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे मागणीपत्र देऊन त्यांनी काँग्रेस उमेदवाराला फक्त जाहीर पाठिंबाच दिलेला नाही, तर त्याच्या विजयाची शाश्वती पण दिली आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात हे पत्र का देण्यात आले? ह्या मागण्या मदन येरावारला का करण्यात आली नाही? हे मागणीपत्र दुसरे तिसरे काही नाही, तर भाजपा उमेदवाराला पाडण्यासाठी केलेली घाणेरडी खेळी आहे. यशवंत डांगे, राजेंद्र डांगे आणि त्यांचे कंपू निष्क्रिय आहेत. त्यांना कोणताही जनाधार नाही. वार्डातूनही निवडून येण्याची लायकी नसताना या नालायकांची पक्षात पाठराखण कोण करीत आहे? सत्तेच्या माध्यमातून चापलुसी करून संघटनमध्ये पद घेऊन, आश्रमशाळा, शाळा घेऊन निवडणुकीसाठी व पक्षाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या निधीमधून चोरी करून, कंत्राटदारी ते थेट रेतीघाटावरून रेती चोरून गडगंज संपत्ती जमा करणाऱ्या या डांगे पितापुत्र व त्यांच्या कंपूला लात मारून त्वरित भाजपातून हकालपट्टी करण्यात यावी, अशी मागणी भाजपातील हजारो कार्यकर्त्यांनी केली आहे.